प्री प्रायमरी स्कूल्समध्ये इंग्लिशमध्ये शिकवणं सक्तीचं असणं हे कितपत बरोबर आहे? प्री प्रायमरी शिक्षणाचा अर्थच मुळात हा आहे की मूल पहिल्यांदा शाळेमध्ये जाणार आहे आणि पहिल्यांदा शिकायला सुरुवात करणार आहे. जेव्हा मूल पहिल्यांदा काहीतरी करणार आहे तर त्या ठिकाणी त्याला इमोशनली कनेक्टेड फील होणं, इमोशनली कम्फर्टेबल फील होणं हे अत्यंत गरजेचं आहे. त्याला ते सगळं सोपं वाटणं खूप इम्पॉर्टंट आहे. त्यासाठी कुठे ना कुठेतरी मदर टंगचा वापर होणं, म्हणजे ते मूल त्याच्या घरामध्ये आईवडिलांच्याकडून कोणती लँग्वेज त्यांना ऐक ते मूल सतत ऐकतंय, त्या लँग्वेजच्या मध्ये केअरटेकर्स आणि शिक्षकांच्याकडनं त्याला ते कनेक्शन अनुभवायला मिळणं हे अत्यंत गरजेचं आहे. आणि त्याच्यानंतर नक्कीच इंग्लिश ही आपली संपूर्ण ग्लोबल लेवलवरती आपण वापरत येणारी लँग्वेज असल्यामुळे त्या लँग्वेजच्या बरोबर जर लहान मूल असताना त्याला त्या लँग्वेजशी त्याची फ्रेंडशिप झाली, त्या लँग्वेजच्या बरोबरच त्याचं जर इंट्रोडक्शन झालं, कॉन्व्हर्सेशन सुरू झाली, तर त्याच्यामुळे लहान असतानाच त्याला अजून एक जी लँग्वेज आहे ती इंट्रोड्यूस झाल्यामुळं त्या मुलांच्यामधले प्रॉब्लेम सॉल्व्हिंग स्किल्स चांगले होतात असा रिसर्च करण्यात आलेला आहे. त्या मुलाला बायलिंग्वल एक्सपिरियन्स मिळाल्यामुळं त्याला पुढे जाऊन इंग्लिश ही लँग्वेज खूप काहीतरी परकी आहे, वेगळी आहे आणि त्याच्यातनं शिकणं, त्यातनं ऐकणं हे त्या मुलाला फारसं अवघड उरणार नाही जर आपण त्याला अर्ली एज्युकेशनमध्ये ते केलं तर. म्हणून दोन्हीही लँग्वेजेस, मुलाला कम्फर्टेबल असणारी लँग्वेज मदर टंग आणि मुलासाठी पुढे जाऊन सगळ्या ऑपॉर्च्युनिटीजसाठी त्याला कम्फर्टेबल फील व्हायला हवी अशी लँग्वेज इंग्लिश, दोन्हीचाही वापर मुलाला प्री प्रायमरी स्कूल्समध्ये व्हायला पाहिजे. त्याच्यामुळं फक्त इंग्लिशवरती खूप सक्ती असणं हे मुलासाठी तितकंसं योग्य नाही. Stay tuned. Thank you so much.